रामगिरी महाराजांना समर्थन करून मुख्यमंत्री राजधर्म विसरले मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या मुख्यमंत्री शिंदेवर हल्ला बोल रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाचे प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्या बाबत वक्तव्य केल्यानंतर आमदार कैलास गोरंट्याल यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुनावले खडे बोल नुकताच रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाचे प्रेषित असलेले पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या बाबत अक्षपार्य वक्तव्य करून मुस्लिम समाजाची प्रतिमा केली आहे मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांची भेट घेऊन त्या महाराजांचा समर्थन केलाय तर यावर बोलत असताना जालन्यातील काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी रामगिरी महाराज आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निषेध केलाय दरम्यान मुख्यमंत्री हा राज असतो त्यांच्या नजरेत सर्व समान असायला पाहिजे मात्र मुख्यमंत्री एकनाथ रामगिरी महाराजांच्या समर्थन करून राजधर्म विसरले मुख्यमंत्री राज अपमान करतोय असं म्हणत आमदार गोरंट्याल यांनी मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी देखील आमदार गोरंट्याल यांनी केली आहे निवडणुकीच्या तोंडावर दोन समाजात भाडणं लावण्याचा काम सध्या हे सरकार करत आहे मी याचा निषेध करतोय असं देखील आमदार गोरंट्याल म्हणाले ग्लोबल न्यूज मराठी मराठीसाठी बासित बेग झालना रामगिरी जे वक्तव्य बघा रामगिरी महाराजाने जे वक्तृत्व केलं त्याचा मी अगोदर निषेध करतोय आणि आता इलेक्शन आहे इलेक्शनच्या अगोदर दोन समाजामध्ये कसं तेड निर्माण होईल याचा प्रयत्न काही पॉलिटिकल पार्टी करतात आणि विशेष म्हणजे जे आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांनी रामगिरी महाराजला या वक्तृत्वावर त्यांना सपोर्ट करतात म्हणजे चुकीचा एक निर्णय त्यांनी घेतलेला मुख्यमंत्री म्हणजे हा राजा असतो आणि राजाच्या नजरेत सर्व समान असतात मुख्यमंत्री राजधर्म विसरले मला वाटत नाही की मुख्यमंत्री असा जे त्यांनी वक्तृत्वाला करणाऱ्याच्या पाठीशी घालतात चुकीचं आपला पुरोगामी महाराष्ट्रामध्ये मा कधीच साईन होत नाही निश्चित याचा मुख्यमंत्री माझी मुख्यमंत्र्यांनी जे सपोर्ट केला त्याचाही मी मुख्यमंत्रीचा निश्चित करतो आणि मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या मताचा मी मी तेच म्हटले मुख्यमंत्री म्हणजे राजा असतो आणि ज्या खुर्चीवर म्हणतात ज्या खुर्चीवर असतात ते मुख्यमंत्री जी खुर्ची असती ते न्याय देण्याचं काम करत ते कोणतं समाज जात धर्म पंथ पात पाहत नाही त्यांच्या नजरेत सर्व समान असतात पण असा न करता ते एकाला मदत करणे म्हणजे हा राजधर्माचा अपमान आहे हा राजधर्माचा अपमान त्यांनी केलं मी माझ्या स्पष्ट म्हणून की मुख्यमंत्रीच्या अशा वागणूकमुळे त्यांनी राजीनामा दिला पाहिजे